काँग्रेसमध्ये लोकसभेच्या उमेदवारीवरून कुरघोडीचं राजकारण सुरू झालंय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आपल्या कन्येला चंद्रपूरमधून तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्नात आहेत. तर काँग्रेसचे विजय वडेट्टीवार आणि नाना पटोलेंनाच लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहे. पाहूयात.
लोकसभा निवडणुकीकरता एकीकडे महाविकास आघाडीत जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असतानाच दुसरीकडे काँग्रेसमध्ये उमेदवारीवरून नवा पेच निर्माण झालाय. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे आपली कन्या शिवानी वडेट्टीवारांना उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्नशील आहेत. त्यांना चंद्रपूर लोकसभेची जागा हवी आहे. काही दिवसांपूर्वी शिवानी यांनी नवी दिल्लीमध्ये काँग्रेस नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या.
आणि एक युवा नेतृत्व म्हणून युवकांची जी अ, अ, भूमिका असते, युवकांचा जो खरा प्रश्न असतो बेरोजगारीचा, या मुद्द्यावर सुद्धा मी बऱ्यापैकी काम करत आली आहे. आणि त्याच अनु-, अनुषंगाने मी पक्षाकडे विनंती करते की पक्षाने मला सुद्धा एक कॅन्डिडेट म्हणून कन्सिडर करावं आणि, अ, याच अनुषंगाने मी पक्षाकडे मा-, उमेदवारीची मागणी केलेली आहे.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला केवळ चंद्रपूरची जागा जिंकता आली होती. बाळू धानोरकर यांनी ही जागा काँग्रेसकडे खेचून आणली होती. मात्र गेल्या वर्षी त्यांचं निधन झालं. आता त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर लोकसभा लढवण्यास इच्छुक आहेत. तर विजय वडेट्टीवारांनी चंद्रपूरकरता आग्रह धरलाय. त्यामुळे चंद्रपूरच्या जागेवरून काँग्रेसमधील मतभेद चव्हाट्यावर आलेत. एकीकडे वडेट्टीवारांनी आपल्या मुलीकरता तिकिटाचा आग्रह धरला असताना दुसरीकडे काँग्रेसनं विजय वडेट्टीवारांना लोकसभेकरता तिकीट देऊ केलंय. मात्र विजय वडेट्टीवार लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक नाहीत. तर भाजपनं नुकतंच या मतदारसंघातून वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या उमेदवारीविषयी उत्सुकता वाढली आहे. दरम्यान चंद्रपूर प्रमाणेच गोंदिया भंडारा लोकसभा मतदारसंघात तिढा निर्माण झालाय. काँग्रेसनं प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना लोकसभा लढवण्याकरता पक्षानं गळ घातल्याचं बोललं जात आहे. मात्र पटोले लोकसभा लढण्यास उत्सुक नसल्याचं बोललं जात आहे. पक्षानं आदेश दिला तर मात्र लोकसभा लढवण्यास तयार आहे असं पटोलेंनी सांगितलंय.
अंतिम यादी जेव्हा येईल पुढं त्यावेळेस आपल्याला उमेदवार कोण कोण आहे ते कळेल.
पण तुम्हाला जायची इच्छा आहे का दिल्लीत? तुम्हाला दिल्लीत जायची इच्छा आहे का?
अरे, पक्षाच्या आदेशाचं पालन सगळ्यांनाच करावं लागतं.
भाजपनं लोकसभेकरता महाराष्ट्रातून पंचेचाळीसहून अधिक जागा जिंकण्याचं टार्गेट ठेवलंय. नव्या राजकीय समीकरणाच्या पार्श्वभूमीवर महायुतीत एका एका जागेवरून बैठकांवर बैठका झडतायत. तर इकडं काँग्रेसमधील मोठे नेते मात्र लोकसभा लढवण्यास तयार नसल्याचं चित्र आहे. Bureau report, news eighteen Lokmat, Mumbai.